हॅलो गाईज, आम्ही चाललो आहे आता खीर भवानी मंदिरला. सोनमर्ग कॅन्सल झालं आहे. आता आम्ही तिकडे, पाऊस जास्त आहे, टेम्परेचर पण डाऊन आहे, हेवी स्नोफॉल आणि हवा पण फास्ट आहे.
अभी
आप बोलो.
रोड डेंजरस है.
इसके लिए नहीं जा रहे.
हेवी स्नोफॉल हो रहा है, इसकी वजह से हमने सोनमर्ग कैंसिल किया.
अभी कहाँ पे जा रहे हैं?
जा रहे हैं खीर भवानी मंदिर.
खीर भवानी मंदिर.
वाव.
आम्ही खीर भवानी मंदिरला चाललोय आता. हम लोग को शॉपिंग करना है.
माता मंदिर टेम्पल.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया, मोरया. ये सबसे बड़ा मस्जिद है यहाँ पे.
वर्ल्ड में एक मस्जिद से मोठी.
जम्मू कश्मीर का सबसे बड़ा मस्जिद.
ही जम्मू आणि काश्मीरची सगळ्यात मोठी मस्जिद आहे ही.
ते दाखवा.
तम वंश पर दंड जिनी कंस पर थौमले वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्त गाणी लावले काश्मीरमध्ये गाडीतनं जाताना. आज 19 फेब्रुवारी महाराजांचा जयंती आहे आज. तशी तिथीप्रमाणे पण आहे आणि आज तारखेप्रमाणे आहे. तारखेप्रमाणेची आम्ही सेलिब्रेट करतोय बसमध्ये. हे बघा.
तुझ्या गडाची राखण.
गाणी तुम्ही ऐकत असालच. कथा.
ताट होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा बघतोस काय मुजरा.
हात बाजूला टेक बाजू.
लय दुरून आलो या, गाडी गाडी मारून आलो या. समध्या पोरातून आलंय जोरात रंगात आलो या. नाच नाच असतो कसा बी नाचू. आता तराट झालो या, तुझ्या घरात आलो या. बंद झालाय. हाय गाईस, आता आम्ही आलो आहे माता खीर भवानी जी मंदिरला स्पॉट आहे. बघा समोरून बघा, हे बघा हे मंदिर आहे. इकडनं जायचं आहे एंट्रन्स, इकडनं एंट्री करणार आहे आम्ही. हे बघा आम्ही सगळे बघा,
हाय, हे सगळे बघा, सगळे
हे बघा आम्ही सगळे मंदिरात चाललोय. पूर्ण सगळे आज तिकडेच चाललोय मंदिरात. आता आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे ते.
हो आहोत ना. हे बघा, हे आमच्या काकी, काकी बघा.
आहे नाही काय
हा
डेंजर आणि
आवाजच एकदम
कणखर आवाज. आता आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे. तिकडे आधार कार्ड सगळं विचारतात, सगळे डिटेल्स घेतात आहे, किती लोक काय ते. आणि आम्ही आता चाललो आहे, मागे तिघंच आम्ही राहिलो आहे आणि काकी आहेत त्या मागे, त्यांनी आधार कार्ड दिलं आहे. हा बघा एंट्रन्सचा पूर्ण मस्त क्लायमेट आहे एकदम. क्लायमेटचं व्ह्यू पण छान आहे आणि थंडी तर भरपूर आहे आज. झाडं झाडं छान एकदम. इकडे पण मंदिर आहेत असं माहिती नव्हतं पण आहे. हे बघा हे सगळे उभे आहेत, आमचेच आहेत सगळे. आणि हे बघा, हां हे बघा नदी बघा छोटीशी, छान मंदिर आहे एकदम, पौराणिक मंदिर वाटतंय सगळं. हे बघा नदी, हात पाय धुवायला पण हात पाय बेल्ट पण काढावा लागेल ना. हे बघा मंदिर पूर्ण. या देवी निष्कल शाम्या निराभास.
हा, आज आणि आपण ह्याच्यात पण जातोय किल्ल्यावर.
आज शिवजयंती पण आहे आणि आम्ही दर्शन घेतोय भवानी मातेचं. हे बघा, मंदिर खूप सुंदर आहे. आता आम्हाला शूज काढून जावं लागेल. इथून शूज काढून चालायचं आहे आम्हाला. हे शूज रॅकचं आहे आणि मस्त असं मंदिर आहे पूर्ण. हे बघा, काश्मीरमध्ये पण खीर भवानी मंदिर आहे, फेमस मंदिर आहे, पौराणिक मंदिर आहे. हे बघा, शिवलिंग आहे इथे मोठं. हर हर महादेव. हा बघा, पूर्ण शिवलिंग आहे इथे. इथे पूर्ण आपलेच दुकान आहेत हिंदू लोकांची, घरं पण हिंदू लोकांचीच आहे इथे सगळी. हे असं मंदिर आहे, शिवलिंग आहे हे एवढं मोठं. गणपती बाप्पा आहे. हे जगद्गुरू आपले सनातन धर्माचे संस्थापक शंकराचार्यजी. महादेवाचं पहिला मंदिर लागलं इथे. हा झाड बघा केवढा मोठा आहे, एकदम छान आणि मोठा एकदम झाड आहे, भव्य असा. अरे वा, बजरंग बली की जय, जय हनुमान. ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक. हनुमानाचं मंदिर आहे. काश्मीरमध्ये मला वाटत नव्हतं की मंदिरं आहेत, पण छान छान मंदिर आहेत आणि पौराणिक मंदिर आहे तिथे अशी.
किती मस्त.
खूप छान वाटतंय. आणि सगळी हिंदूंचीच घरं आहे ही इथे आहे ना, जेवढी तेवढी हिंदूंची घरं आहेत ही.
इथे लिहिलेलं आहे आपण.
काय हे बघ, शरणागती. हे बघा, ते मंदिर आहे देवीचं. हा बघा, फोटोशूट चाललाय इकडे गॉगल बिगल घालून. आमू, सृष्टी, ही दीपू, हे लोक सगळे आहेत आमच्याच बसमधले आहेत. सगळ्यांना थंड्या वाजल्या आहेत, सगळे कडक झाले आहेत. हा काकी बघा कशा पळतात आहे, पाय सुन्न पडलेत त्यांचे. हे बघा, सगळं लिहिलंय इथे. ऑलमोस्ट हिंदू मेजॉरिटी आहे. आणि हे भवानी मंदिर लाकडाचं पूर्ण बनलं आहे. हा, हे. पूर्ण लाकडाचे गेट आहेत, लाकडाचं हे आहे.
नाही
ही आई पूजाताई.
नाही, त्याला पण प्रसाद दो, खीरचा प्रसाद देतो खायचा.
हे बघा, हे असं सुंदर असं मंदिर दाखवतो, एवढं मस्त बनवलं आहे. हे पूर्ण डिटेल आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन याची पूर्ण डिटेल हे करू शकता, बघू शकता काय आहे एक्झॅक्ट हे. हे हिंदूंचं मंदिर आहे पूर्ण, किती छान आहे. हे ढोलक इकडे हा जगराता होतो, जगराता टाईप होतो, मस्त सजवलेलं आहे. हे बघा मंदिर आहे.
लवकर थांबा थांबा, फोटो काढ, काही नको.
हे बघा, हे देवीचं मंदिर छान आहे, सेंटरला आहे.
जयेश, ये लोग को निकालने दे एक मिनट.
हे बघा, मध्ये तळ आहे आणि मध्येच देवीचं मंदिर आहे.
फटाफट पीछे लाइन लगी.
हे बघा, हे पूर्ण असं असं तलावासारखं आहे आणि मध्येच मंदिर आहे. खीर भवानी मातेचं मंदिर आहे.
कट केला फोन. चल आजा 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 फटाफट.
बड़ा जूम निकला, आउट
हाय.
एक सेकंड. हे बघा, हे मंदिर आहे.
जयेश, ये लोग का निकालना जरा फोटो अच्छा.
इकडे फोटोशूट चालू आहे इथे,
थोडे जवळ या, जवळ तुम्ही थोडा.
थोड़ा सा
फोटोशूट चालू आहे इथे.
नहीं, वो खड़े रहने कैसे मैं निकालूंगा.
हा, बस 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 बस.
हे मंदिर आहे प्रॉपर. बघा, हे मंदिर आहे पूर्ण तलावाच्या मध्ये आहे. स्वयंभू आहे मूर्ती, शिवलिंग पण स्वयंभू आहे इथलचं. हे बघा, जवळून बघू शकता. हे असं माता राणीचं आहे.
इसको प्रसाद ही दो, प्रसाद वो देख रही हूँ.
हाँ जी, हाँ जी, आ जाओ आ जाओ। कोई बात नहीं।
ये कितने साल पुराना मंदिर है?
इनको बता देना.
ये काफ़ी पुराना है, ये हजारों साल पुराना है। त्रेता युग में माता रानी श्रीलंका से आई थी।
अच्छा
ये श्रीलंका से आई थी माता, रावण इनकी पूजा करता था, बाद में माता का बाद दोगे तो माता रानी जल रूप में आई है हनुमान जी के क्या है।
अच्छा अच्छा, हनुमान जी के साथ.
तो ये जो जल है यही माता है, जल रूप में माता रानी।
अच्छा, सो
इसमें से पेड़ उठाने मन नहीं कर रहा, अच्छा लग रहा है इसमें। अभिषेक,
एक सेकंड हा.
नहीं नहीं, वहाँ पे जाइए दोनों साथ में.
एक यहाँ खड़े हो जाए, एक यहाँ पे।
आता आम्ही दर्शन घेतलं जस्ट. आता आम्ही खीर भवानी माता नावाप्रमाणेच खीर इथे मिळते प्रसाद म्हणून. हे बघा, इथे देतात खीर.
यांची झाली खाऊन.
हे बघा,
अंदर से ले लो.
गरमागरम खीर देतात आहे. हे बघा, सुंदर अशी खीर आहे.
थोड़ा डालोगे क्या? थोड़ा सा. Thank you. जय माता दी.
अभी डाल दो ना, इसमें एक में डाल दो ना और. Thank you. चम्मच चम्मच देतो ना. हे इथे असे देतात खीर. आपका नाम क्या? हे बघ, ही खीर भवानी मातेचे प्रसाद आहे खीर. चावल काय आहे ना, चावलची खीर आहे, म्हणजे तांदळाची खीर आहे. ते खायचं आणि धुवायचं आपणच स्वतः. कशी आहे खीर?
मस्त आहे. प्रसादी आहे.
प्रसादी मस्तच असते कधी पण.
हो, आम्ही प्रसादी खातोय.
मस्त खीर आहे, कमी गोड आणि गरमागरम आहे.
हो, हे बघा, हे लोकेशन आहे, सुंदर आहे रे अभि.
पैर की तो वाट लग गई है.
<laughs> हे बघा, हे बघा, हे लोक इकडे उभे आहेत.
रुक, मैं उसको सॉक्स बनाती हूँ, रुक जा.
झालं खाऊन?
हे अंकल आहेत, हे माहिती सांगतात आपल्याला ह्याची.
बताइए
बोलिए.
माता का नाम है खीर भवानी, इसलिए यहाँ खीर का प्रसाद मिलता है खाने के लिए।
अच्छा,
माता जी एक्चुअली श्रीलंका से आया, हनुमान ने लाया करमंडल के रूप में।
हाँ
फिर से बोला हनुमान जी मेरे को भूख लगी, मेरे को कुछ खिलाओ।
हाँ,
उसने इसको दूध और चीनी खिलाया। उसी दूध का मतलब है शीर, शीर का मतलब नाम पड़ गया खीर भवानी।
अच्छा अच्छा, इसके लिए इसको खीर भवानी के नाम से पहचाना जाता है.
हाँ
और कुछ बता रहे थे ना आप?
बस यही
जन्म बता रहे थे देवी का,
नहीं,
हे स्वयंभू आहेत मूर्त्या.
ऐसा कुछ बता रहे थे.
आणि
वो 28 मई लगता है मेला, 3 28 मई।
कभी लागता मेला? 28 मेला लागतो मेला इथे. सगळे काश्मीरी पंडित, सगळे हिंदू लोक येतात इथे दर्शनाला. कुलदेवीच असते त्यांची, कुलदेवीच असते त्यांची,
काहीतरी त्यांना.
स्वयंभू असते ना त्यासाठी. चला बाय.
बाय.
उड़ान ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. अब चलो तेरे बिना.